बाजीराव पाटील, सचिन संभाजी पाटील यांनी आपल्या कर्तव्याबरोबरच एक
बघा कुंभार सर, एक मिनिट ऐकताय का? ह्या बाजूला जरा कुस्ती माने वस्ताद फिरवा. शिवाजी माने फौजी, आदरणीय उपजिल्हाधिकारी साहेब, ऐकताय का? तुमचं प्रशासन आणि महसूल वेगळं, पण ही लाल माती हात वरती कर. साक्षी पाटील चालू वर्षी राजस्थानमध्ये कोटा शहरात, कुणाचा कोटा मतदारसंघ? भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda साहेबांचा तो मतदारसंघ आहे. त्या रोहा मुक्कामी विद्यापीठाला सुवर्ण पदकाची मानकरी आहे. अनेक राज्य राष्ट्रीय पदकांची मानकरी आहे. सुप्रसिद्ध पैलवान संजय पाटील यांची ती पुतणी आहे. आज महाराष्ट्रातले रणरागिणी साक्षी पाटील हात वरती कर. साक्षी, सर्वांनी टाळी वाजवून, टाळी वाजवून स्वागत करा. आणि साहेब ऐकताय का? तिचा पिताश्री पहलवान प्रमोद पाटील हात वरती करा. प्रमोद पाटील बाजूला आहेत. जरा वडिलांच्यासाठी सुद्धा टाळी वाजवा आणि त्यांचं सुद्धा कौतुक करा. हा DYSP साहेबांच्या मातोश्री का? अरे वा, कर्तव्य दक्ष पोलीस अधिकारी DYSP सन्मान्य रणजित सिंह पाटील साहेबांचे आदर्श मातोश्री. हा साक्षीची हा कुटुंबाचे सर्व उपस्थित. फोटोग्राफर सतर्क करा. हो, माननीय प्रमोद पाटील जरा हात वरती करा. प्रमोद पाटील साक्षीचे पिताश्री, त्यांच्यासाठी जरा टाळी वाजवा. अनेक वर्ष कुस्तीचा इतिहास आहे. तिकडे चुलते संजय पाटील सुद्धा उपस्थित आहे. कुस्ती साहेब लावून घ्या. कुस्तीच लागते. शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटे, अनेक पदकांची मानकरी. महाराष्ट्राला सलग 3 वेळा सुवर्ण पदकाची मानकरी साक्षी पाटील. हात वरती कर. साक्षी पाटील याच गावची रणरागिणी, महाराष्ट्राची झाशीची राणी आहे. कुस्ती मात्र साहेबांच्या अमृत हस्ते लागलेले. सन्मान्य सौभाग्यवती मनीषा संजय पाटील आलेत का? यांच्या वतीने कुस्ती लागते. स्वरूप फाटक आणि पृथ्वीराज सावंत.
दादा, इकडे लाईव्ह चालू आहे.
साहेब. संजय भाऊ, कुस्ती लावून घेतोय का ते?
कुस्ती पहा. लय चांगले. जरा जरा आता संभाजीभाऊ फिरत राहणं, पुढं कुणी उभा राहू नका. मनीषाताई पाटील आज चलांची कुस्ती लावून घ्या. आणि कलाजन, कलाजन, कलाजन नावाची पकड घेतलेली आहे. नाव तिचं साक्षी पाटील. वाहतवरती तर संपलेल्या कुस्तीमध्ये कलाजन डावावरती याच गावची रणरागिणी विजय झालेली आहे. रान हलगे घमारा कुस्ती लागते. मनीषा संजय पाटील आल्यात का? लावून घ्या, शेवटची कुस्ती लावून घ्या. अंकुश साहेब फुलजे यांच्या वतीने साक्षीला 100 रुपये. मानाची गदा माननीय सुशील पाटील साहेब.